Sponsored by Doctor Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
हे बघा, काल काल रात्री कुरभावीला, माळशिरसमध्ये कुरभावीला सहा लोक अटकले होते नीरा नदीमध्ये आणि इंदापूर पास इंदापूरवरून आम्ही एन डी आर एफच्या टीम बोलवून रात्री तीन चाळीसला त्यांना रेस्क्यू केला.
स्थलांतर केलंय, वाचवले.
मी पण फोनवर होतो पूर्ण वेळ त्यांच्यासोबत. तहसीलदार स्पॉटवर होते, प्रांत मॅडम पण त्या ठिकाणी व्हिजिट केले होते. जे आमदार, खासदार सर्वांच्या सोबत आमच्या ऑलरेडी आम्ही फोनवर बोलत होतो. एन डी आर एफची टीमने त्यांना तीन चाळीसला रेस्क्यू केला त्या स्पॉटवरून. ॲक्च्युली ते गोठामध्ये ते सहा लोक होते. त्यांना दुपारीपासून आमच्या टीम सांगत होता की तुम्ही इथून निघून जा, पण ते ऐकले नाही. आपल्या माध्यमाने मला सर्व जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करतो की जर जे लोकल स्थानिक प्रशासन आहे, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, नायब तहसीलदार असतील, प्रांत असतील, पोलीस प्रशासन असतील, त्यांच्याकडून जर आपला एक आव्हान आलं की आपण कुठल्याही स्पॉटवरून निघून जा, इव्हॅक्युएट करायचे, तर आम आम्हाला सहकार्य करा. आणि आज गुरसाडेमध्ये एक साधू आणि तीन एक साधू महाराज आणि दोन व्यक्ती एक मंदिरमध्ये, मला वाटतं की महादेव मंदिरमध्ये अडकले होते. ते बोटपासून दोन व्हॉलंटियर्स, कोळी समाजचे दोन व्हॉलंटियर्स आणि एक पोलीस कर्मचारी एक बोटमध्ये टाकून आम्ही मला वाटतं की दोन तास अगोदर त्यांना पण आम्ही रेस्क्यू केलं आहे.
पाणी वाढू शकतंय काय? उजनीची परिस्थिती पण वाढते.
उजनी बघा मायनस बावीस टक्केपर्यंत गेला होता, आता ते मायनस सेवन पॉईंट सिक्स पर्सेंटपर्यंत आलं आहे. खूप कमी दिवसात जवळपास पंधरा टक्के त्यामध्ये वॉटर लेवलमध्ये स्टोरेज झालं आहे. उजनीमध्ये जे पाणीच्या पातळी असते ते फक्त आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊसवर निर्भर नसते, ते पुण्यामध्ये किती पाऊस झाला, वरती किती पाऊस झाला त्यावर पण तो अवलंबून असतो. पण आता काहीच मतलब जे जसं ऑलरेडी I am डीने संकेत दिला आहे की यावर्षी पाऊसच्या जे सरासरी आहे ते त्याचे एकशे सहा एकशे सात सात टक्के महाराष्ट्रामध्ये होणार. सोलापूरमध्ये एकशे सात एकशे आठ टक्के पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे आणि सातारामध्ये पण हीच परिस्थिती आहे. मला असं वाटते की ते पुन्हा हे असे जे माळशिरसमध्ये झाला, पंढरपूरमध्ये झाला, तो पुन्हा पुन्हा घडण्याची शक्यता आहे. आता प्रत्येक आज संध्याकाळी एक तहसीलदार आणि प्रांतसोबत मी व्ही सी ठेवली आहे, त्यामध्ये कुठल्या कुठल्या वल्नरेबल स्पॉट आहे ज्या ठिकाणीतून इव्हॅक्युएट करण्याची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तो ऑलरेडी आम्ही त्या व्ही सीमध्ये आम्ही आयडेंटिफाय करतो. बाकी एन डी आर एफच्या सोबत आम्ही टचमध्ये आहे. आमच्याकडे बोट्स आहेत, व्हॉलंटियर्स आहेत, त्या व्हॉलंटियर्सची ट्रेनिंग झाली आहे. प्रत्येक जे आमचे बोट आहे आणि जे लाईफ सेव्हिंग इक्विपमेंट आहे त्याची असेंब्ली असेंब्ली एकदम थोडे वेळेत कसा करायचे त्याची पण ट्रेनिंग झाली आहे. म्हणूनच आम्ही माळशिरसतून आणि तुमच्या गुरसाडेतून त्यांना आम्ही वेळेत काढू शकलो आणि त्याप्रमाणे त्याप्रमाणे आमची तयारी जी आहे तो आहे.
Unique Education Society Doctor Asadullah Khan English Medium School और जूनियर कॉलेज के दसवें वर्धापन दिन के अवसर पर नर्सरी, एल के जी, यू के जी की एडमिशन पर तीन हजार रुपयों का डिस्काउंट. इतना ही नहीं, बल्कि ग्रेड वन और ग्रेड टू के एडमिशन पर पाँच हजार रुपयों की छूट.
स्वागत है आपका डॉक्टर असदुल्ला खान स्कूल में, जहां बच्चों को मिलता है एजुकेशन और ओवरऑल पर्सनालिटी डेवलपमेंट का परफेक्ट कॉम्बिनेशन. हमारा C B S E based curriculum हर बच्चे की एकेडमिक और पर्सनल ग्रोथ को ध्यान में रखते हुए डिजाइन किया गया है. डॉक्टर असदुल्ला खान स्कूल का टेन एकड़ का स्प्रॉलिंग कैंपस सोलापुर का सबसे बड़ा स्कूल कैंपस है, जो स्टूडेंट्स को बेस्ट लर्निंग और एक्स्ट्रा करिकुलर फैसिलिटीज प्रोवाइड करता है. हम बच्चों के लिए state of the art facilities offer करते हैं. Adventure filled play park, fully equipped sports complex, जिसमें football ground, volleyball court, basketball court और एथलेटिक्स गेम्स शामिल है. स्टूडेंट्स की मेंटल और फिजिकल ग्रोथ के लिए indoor sports arena, martial arts और सेल्फ डिफेंस सेशंस भी दिए जाते हैं, ताकि उनमें कॉन्फिडेंस और स्ट्रेंथ डेवलप हो. हमारी इंग्लिश लैंग्वेज लैब स्टूडेंट्स को कम्युनिकेशन स्किल्स और फ्लुएंसी इनहेंस करने का एक परफेक्ट प्लेटफॉर्म देती है. Doctor Asadullah Khan rifle shooting range and academy जैसे यूनिक एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज भी हमारे स्कूल का एक स्पेशल हाईलाइट है, जो स्टूडेंट्स में फोकस और डिसिप्लिन डेवलप करते हैं. डिजिटल और स्पेशियस क्लासरूम्स के साथ हम इंश्योर करते हैं कि बच्चों को एक मॉडर्न और कंफर्टेबल लर्निंग एनवायरनमेंट मिले. Hundred plus vibrant extra curricular activities और बड़े इवेंट्स जैसे annual festival, sports meet, Foodistan और भी कई एक्साइटिंग प्रोग्राम्स के साथ हम ये इंश्योर करते हैं कि स्टूडेंट्स हमेशा एक्टिव, हेल्दी और फुल्ली इंगेज रहे. सेफ्टी हमारी टॉप प्रायोरिटी है. Twenty four by seven C C T V surveillance के साथ हम इंश्योर करते हैं कि आपका बच्चा एक सेफ और सिक्योर एनवायरनमेंट में रहे. हमारे वेल क्वालिफाइड और एक्सपीरियंस टीचर्स स्टूडेंट्स को इंटरैक्टिव और एंगेजिंग तरीके से पढ़ाते हैं, ताकि स्टूडेंट्स की क्यूरियोसिटी और क्रिएटिविटी बढ़े और उनका ओवरऑल डेवलपमेंट हो. एडमिशन्स ओपन, आज ही एनरोल करें और अपने बच्चों को एक वर्ल्ड क्लास एजुकेशन का एडवांटेज दीजिए.